नमस्कार, शुभ सकाळ. कसे आहात? बरे आहात ना? आता आम्ही चाललेलो आहोत आमच्या शेताकडे. तर शेतामध्ये कसं आहे पीक पाणी, तुमच्याकडे कसं आहे, आमच्याकडे कसं आहे पाहूया. चला मग राहा तुम्ही शेवटपर्यंत, बघा कशा प्रकारची शेती आहे आमची. आता आम्ही आलो आमच्या शेतामध्ये आणि पहा हे तुरीची शेती आणि खूप छान फुलं लागलेली आहेत, फळं लागलेली आहेत. अगदी योग्य प्रकारे त्याची निगा केलेली आहे. आम्ही एक माणूस ठेवलेला आहे कामासाठी आणि तो छान प्रकारे सर्व काही व्यवस्थित पाहून घेतो. आम्ही तिथं राहून सर्व काही यांना सांगत असतो आणि ते इथं राहून करत असतात. पीक पाणी पाहणं, त्यांना औषध वगैरे घालणं, खुरपणं, सर्व काही ते इथं राहून करतात. त्यामुळे हे सर्व शेती होतं. आणि आपण राहिलो शहरात आणि गावात शेती, आणि तर लक्ष नाही दिलं तर कुठं शेती होणार. तर पूर्ण लक्ष असतं आमचं शेतीकडे आणि इंटरेस्ट आहे आम्हाला शेती करण्याचा, आवड आहे. आवड तिथे सवड म्हणलं जातं ना, तर आवड असली पाहिजे प्रथम. आपण मातीशी जुडलं जावं म्हणून आम्ही शेतीचं म्हणजे आपल्या मनात ठेवून काम करत असतो. की मी म्हटलं ना तुम्हाला छोट्या छोट्या व्हिडिओमध्ये की प्रकृतीला आपण थोडं दिलं ना, प्रकृती आपल्याला खूप काही देते. तसंच हा प्रकार आहे. पहा, आपण आपण कितीही मेहनत केलो तर ते मेहनतसुद्धा ह्या प्रकृती जेवढी देते ना त्यापुढे कमीच आहे. तर बा भरभरून आपल्याला ती पीक पाणी आणि फसलच्या रूपाने ते आपल्याला देत असते. तर पहा सुंदर एकदम इतकं मन भरून आलं ना, आता मेहनत आपली रंग आली असं वाटलं. किती उंच झाडं आणि किती फळांनी शेंगा बघा तिच्या एकदम लकडून गेलेल्या आहेत. चला तुम्हाला दाखवते, हे पहा. आज असंच बघत बघत आम्ही गेलो पुढे.
आणि हे आहे आमचं शेड. किती छान दिसत आहे ना, कलर वगैरे ते शेडचे छान दिसत आहेत. ते मधला दृश्य मी तुम्हाला नंतर दाखवते. आता आपण पाहू बाहेरची शेती. असं खूप छान शेडच्या समोर पण झाडं वगैरे लावलेली आहेत आणि इथं बसायला वगैरे समोरसुद्धा आपण बसू शकतो आणि चांगलं जेवण वगैरे सुद्धा मध्येही करू शकतो, बाहेर पण करता येतं. आता पहा हे साईडला जे झाडं लावलेली होती ते पाहूया आपण. आणि खूप दिवस झाली झाडं लावून. हे आंब्याचं झाड आहे, वर्ष झालं असेल आता हे लावून. हे इथं एक आंब्याचं आहे, हे सागवानी झाड आहे, तिकडे एक नारळाचं झाड आहे. आता पुढे पण अजून झाडं लावलीत आम्ही भरपूर. हे दाशाळाचं म्हणजे जास्वंदाचं किती छान असंच असतं हे, एवढंच म्हणजे पूर्ण उगवतच नाही आहे, फुलंच अशा प्रकाराचं आहे ते. हे बघा, सदाफुलीचं आहे, इथं लिंबाचं आहे आणि हे झाड आहेत सागवानीचे वगैरे झाडं आहेत हे. हे बघा तूर बघा, तुरीचं बघा किती छान पूर्ण असं भरून गेलेलं आहे फुलांनी फळांनी तूर आमची. खूप चांगलं वाटतं, म्हणजे प्रकृती आपल्याला साथ देते ना तर खूपच आनंद होतो. पण त्यासाठी आपण करतो पण तेवढंच ना, वेळेवर औषध पाणी देणं, खुरपणं, सगळं काही वेळेवर करावं लागतं. एवढंच की आळस करायला चालतच नाही. शेताचे कामं असलं तर वेळेवर पाहिजे सर्व, मग तेव्हा प्रकृती आपल्याला भरभरून देत असते. आणि हे पहा सर्वजण फोटो काढण्यामध्ये इतकं छान दृश्य सगळ्यांना वाटायला लागलं की मोबाईलमध्ये आपण घ्यावं. हे पहा, हे पण आंब्याचं झाड आहे आणि ड्रमस्टिकचं पण आहे. हे पहा फणस, फणसाचं झाड आलेलं आहे, हे पण चांगल्या प्रकारे वाढत आहे. आणि बघा पाण्याची व्यवस्था नाही. दुसरं एक सांगते तुम्हाला, आम्ही ट्रॅक्टरने आणून पाणी घालत असतो, म्हणजे अजून पाण्याची इथं व्यवस्था आम्ही केलेली नाही, आता करायची आहे, सध्या तरी नाही. आणि हे पहा ड्रमस्टिकचं झाड आहे हे, आणि त्याला पण हे तर ह्याचंच आंब्याचं आहे हे पण. हे पहा ड्रमस्टिकचं फुलं लागलेली आहेत त्याला पण. इथं पण हे एक आंब्याचं झाड आहे. चला अजून तुम्हाला मी पुढे दाखवते काय काय झाडं आम्ही असेच म्हणजे आंब्याचे जास्त लावलेले आहेत.
आणि आता पुढे कोणतं पीक पाहू हे पहा. तुरीला शेंगा बघा छान किती भरून भरून आलेले आहेत, लकडून गेलेले आहेत शेंगा. फुलं पण तेवढेच आहेत, शेंगा पण तेवढेच आहेत. आणि एकाच झाडाचं बघा पहा तुम्ही भार किती आलेला आहे. मस्तपैकी पीक पाणी ह्या वर्षी आलेलं आहे. वर्षालाच येतं आमच्या शेतामध्ये, कारण निगाच तशी राखली जाते, व्यवस्थाच तशी त्या फळांची, फुलांची, झाडाची आम्ही करतो. तर आळस करत नाही, म्हणजे शेती बापरे कंटाळा कोण करायचं असं नाही. आम्ही सांगून इथं राहून तिथं सांगून सर्व काही कामं वेळेवर आम्ही करून घेत असतो. पैसे खूप खर्च करतो शेतीसाठी, म्हणून हे सर्व आपल्याला साथ देत असतं. पैसे घातल्याशिवाय पैसा मिळत नाही हे एवढं लक्षात असलं पाहिजे. पैसा घाला आणि काढा असं आहे याच्यामध्ये. हे पहा शेंगा किती छान झालेले आहेत पहा. तर पहा तुम्ही पण किती मस्त वाटायला लागलेलं आहे. तर चला अजून आता आपण पुढे जाऊ. आता इथं हरभऱ्याची शेती आहे बघा. इथं हरभरे पेरलेला आहे आणि हरणं खूप त्रास देतात. कवळे कवळे तिचे शेंडे लगेच ते खाऊन टाकतात आणि काहीच ठेवत नाहीत, म्हणून ते साईडनं सर्व साड्या लावलेल्या आहेत पहा. इथं लावलेलं आहे करडं आणि करड्याची भाजी पण खूप छान स्वादिष्ट अशी भाजी होते. ते पण भाजीसाठी म्हणून आम्ही करडीची भाजी तोडून घेत आहोत. आणि एकदा घेऊन गेलं म्हणजे दोनदा तरी करता येतं, म्हणून जिथं जिथं मोठे मोठे थोडंसं पानं असते ते तोडायला लागलो, कारण जास्त निब्बर झाले की मग ते घेता येत नाही. हे पहा किती छान कवळे कवळे पानं आलेले आहेत ना, आणि खूप चांगली भाजी आणि असते, हेल्दी भाजी असते, शरीराला खूप चांगली असते ही भाजी. पहा तुरीची झाडं माझ्यापेक्षा उंच झालेले आहेत, इतके वाढ झालेली आहे ना, आणि फळ पण तेवढंच लागलेलं आहे.
आणि हा आहे शेडचा आतला भाग. इकडे माल ठेवलेला आहे आणि खूप जागा आहे अजून पण माल ठेवून मोठा हॉल झालेला आहे. हे एक बेडरूम आहे आणि इकडे मध्ये पण एक किचन टाईप आहे, अजून करायचं आहे. हे पहा माल ठेवलेला आहे आणि हे एक बेडरूम आहे, अजून सर्व म्हणजे करायचं आहे. इकडं किचन आहे हे पहा आणि इकडं वॉशरूम करायचं आहे. आणि गेलं तरी राहण्यासारखं म्हणजे व्यवस्थित असं काम अजून राहिलेलं आहे, करायचं राहिलेलं आहे, ते पण करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर नक्की लाईक, शेअर, कमेंट्स करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.